जय शिवराय. अखिल भारतीय छावा संघटनेचे विद्यार्थी आघाडी प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील यांच्यावर जो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांनी जो आज भ्याड हल्ला लातूर रेस्ट हाऊसला केला तो अत्यंत निंदनीय आहे. खरंच राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याचा दम असेल आणि अजित पवारच्या दम असेल तर अजित पवार, तुम्हाला ओपन चॅलेंज आहे अखिल भारतीय छावा संघटनेचं. तुम्ही ओपनली आम्हाला भेटाव. आम्ही तुम्हाला आज सांगतो की अखिल भारतीय छावा संघटना तुमच्या पक्षाला जर महाराष्ट्रात फिरून देईन तर फिरून अण्णासाहेब जावळे पाटलाचा छावा फिरून सांगणार नाही.
अजितदादांना लक्षात घ्यावा दादा, तुम्ही या बांडगुळा पाडून तुमचा पक्ष पाळून तुमचा पक्ष मोठा होणार नाही, उलट तुमचा पक्ष थडीला जाईल. अजितदादा, अशी हलकट अवलाद सूरज चव्हाण या नालायकावा नालायकाला पक्षातून हकालपट्टी करा याची आणि याच्यावर जी योग्यशीर कारवाई ती करण्यात यावी. त्यांनी ज्या छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील यांच्यावर एकट्याच जो हल्ला केला त्याचा निषेध आम्ही व्यक्त करतो.